नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? तर ऑफर चालू आहेत. ऑफरमध्ये मला तुम्हाला दाखवायचं आहे ते म्हणजे हा शेअर मार्केटचा राजा, हा क्रिस्टल हा तुम्हाला कुठंही मिळणार नाही. हा पायराईडचा क्रिस्टल आहे. त्याच्यावर हे एंजल नंबर आहेत की तुम्ही ह्याची कुठनंही बेरीज केली तरी त्याची बेरीज ही पंधरा येते आणि पाच आणि एक सहा हा शुक्राचा अंक येतो. त्यामुळे शेअर मार्केटसाठी किंवा शेअर मार्केटसारखे अजून कोणतेही उद्योगधंदे असतील त्यांच्यासाठी हा एकदम ग्रेट काम करत आहे. असे लाखो कमेंट्स आपल्याकडे आलेले आहेत. तर हा शेअर मार्केटचा राजा सध्या खूप मोठ्या ऑफरमध्ये तुम्हाला मिळत आहे. दुसरं सरस्वती यंत्र, हे सुद्धा माझ्या घरचं प्रोडक्ट्स आहे, माझ्या स्वतःचं प्रोडक्ट्स आहे. याची कॉपी कुणी करू शकत नाही. तर ह्याच्यावर सरस्वती यंत्राबरोबरच दिलेले आहेत तुम्हाला दोन एंजल नंबर. जे शिक्षण ज्या जे अगदी शिक्षक असतील, ट्युशन घेत असतील किंवा सर्व विद्यार्थी ज्यांना गायक असतील, सरस्वती मातेची जिथं जिथं गरज आहे त्या क्षेत्रातला प्रत्येकजण हा क्रिस्टल वापरू शकतो आणि त्याच्यावरचे हे एंजल नंबर बोलू शकतो. तर हा सुद्धा एकदम वेगळ्या पद्धतीनं तयार केलेला आहे. आहे ग्रीन जेटच यामध्ये, पण पद्धत इतकी वेगळी आहे की असा क्रिस्टल आज तागायत कोणी बनवलेला नाही आणि बनवतील ती आपली कॉपी असेल, त्याच्यावर आपण लिगली ॲक्शन घेऊ शकतो. तर या प्रकारचा हा क्रिस्टल हे आपलं होम प्रोडक्ट्स आहे. त्याचप्रमाणे सगळ्यांचा लाडका पाचशे वीसचा राजा हा जो तुम्हाला या प्रमाणात मिळत होता, यासारखा मिळत होता, तोही आता आपण बंद करत आहे आणि पाचशे वीसच्या राजाचं सुद्धा नवीन लुक आपण तयार केलेलं आहे. परी हे खोल ग, पाचशे वीसचा राजा खोल. त्याचप्रमाणे सर्व ब्रेसलेट ऑफरमध्ये आहेत. मनी मॅग्नेट ब्रेसलेट आहे. हे ब्रेसलेट मनी मॅग्नेट असून कर्जमुक्तीसाठी सुद्धा वापरता येतं. त्याचप्रमाणे हे आहे, हे सुद्धा ब्रेसलेट आपल्याला पैसा आकर्षित करून, सिट्रीन पैसा आकर्षित करून घेण्यासाठी वापरता येतं. पायराईड आहे, पायराईडचं तर काम आहे लक्ष्मीला आकर्षित करून घेणं आणि पैसा आपला टिकून राहणं. नेम, फेम, इज्जत, शनी या सगळ्यासाठी वापरता येतो. फिरोजा घरात एकी राहावी, प्रेम राहावं यासाठी वापरता येतो तो पिंक टायगर आहे. आणि हा tiger eye bracelet, tiger eye bracelet शनीच्या साडेसातीमध्ये जे ड्रायव्हिंग करतात त्यांच्यासाठी, कुंभ राशीसाठी आणि अशा अनेक गोष्टींसाठी टायगर I bracelet. याच्यामध्येच येतो आपल्याला सुलेमानी हकीक. सुलेमानी हकीक मी घेतला नाहीये, तर प्रत्येकाच्या हातात सुलेमानी हकीक हा असलाच पाहिजे या या मताची मी आहे. कारण सुलेमानी हकीक हा आपली निगेटिव्ह ऊर्जा सगळी खेचून घेतो आणि आपल्या कामामधले अडथळे दूर करतो. तर सुलेमानी हकीक सुद्धा आत्ता ऑफरमध्ये आहे. तर तुम्हाला पाचशे वीसच्या राजाचं नवीन लुक दाखवायचं होतं की हा पाचशे वीसचा राजा नवीन लुकमधला तुम्हाला कुठेही मिळणार नाही. हा बऱ्याच ठिकाणी मिळू शकतो, हे त्याचं जुनं रूप आहे, पण हे त्याचं नवीन रूप हे फक्त आपण आणि आपणच तयार केलं आहे. यानंतर करतील ती कॉपी असेल आणि त्याच्यावर आपण लिगली ॲक्शन घेऊ शकतो. तर हा बघा, पहिल्यांदा तुमच्या हातातनं हा थोडा जड होता, पण हातातनं पडला की त्याला अशी चीर वगैरे पडायची, तर ती पडू नये किंवा हातातनं पटकन निसटू नये म्हणून दुसऱ्या फॉर्ममध्ये हा मी तयार केलेला आहे आता. तर हा पटदिशी फुटणार नाही. म्हणजे एकदा खाली पडून हा जो फुटत होता हा फुटणार नाही आहे. याच्यातच झिबू ह्याचाच जेटचाच सगळं आहे, फक्त बनवण्याची स्टाईल त्याची ब बदलली आहे की जेणेकरून हा फुटू नये. म्हणजे हाही क्रिस्टल त्याच ह्याच्यात पायराईटचा बनवला आहे आणि सरस्वती क्रिस्टल पण त्याच ह्याच्यात बनवलेले आहे. तर हे नवे लुक तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही, हे फक्त आणि फक्त आपल्याकडे आहेत आणि ह्याच्यावर भरघोस ऑफर चालू आहे. तर प्लीज सगळ्या क्रिस्टलच्या ऑफरचा फायदा घ्या, सगळ्या ब्रेसलेटच्या ऑफरचा फायदा घ्या. तुम्ही जे म्हणत असता की ताई परवडत नाही, महाग आहे, तर त्यासाठी मी संपूर्ण मे महिना तुमच्यासाठी ठेवलेला आहे की तुम्ही ऑफरमध्ये घेऊ शकता. एक जूनपासून ऑफर सगळ्या बंद होऊन सगळ्याचे रेट पहिल्यासारखे होतील. सगळ्यात मोठी आणि आवडती सगळ्यांची गोष्ट ती आहे पायराईटचा रॉक स्टोन हा. तर हा सुद्धा तुम्हाला जवळजवळ पस्तीस रुपये ग्रॅम मिळतो. तर या प्रकारे साधारण सातशे आठशेला स्टोन जो जायचा तो पाचशे सहाशेला तुम्हाला मिळू शकतो. तर हे स्टोन सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. तुम्हाला कितीचा पाहिजे, पाचशेचा पाहिजे, सातशेचा पाहिजे, आठशेचा पाहिजे असा सांगा. कमीत कमी पाचशे सहाशेच्या पुढे हे स्टोन आपले वजनाला भरतात. त्याचबरोबर ब्युटी प्रोडक्ट्समध्ये आपलं ऑइल, आपलं शॅम्पू एकदम खूप सुंदर काम करत आहे. जे जे वापरतायत त्यांचे रिझल्ट खूप छान आहेत. शॅम्पू बरोबर कंडिशनर पण चालू केलेला आहे, तर कंडिशनर पण तुम्ही वापरू शकता. त्याचप्रमाणे एगलेसचा हा जो डिटॅन पॅक आहे ह्याच्यावर पुरुष आणि स्त्रिया आणि मुलं आणि मुली सगळे एकदम फिदा झालेले आहेत. इझिली एगलेस कंपनी तुम्हाला कुठं मिळणार नाही आणि त्यात एवढ्याशा छोट्या पाऊचमध्ये तर नाही, कारण हे आपण बनवून घेतो. तर यामध्ये तुमच्या घरातल्या सगळ्यांचे एकदा डिटॅन होऊ शकतात, चार माणसांचं एकदा डिटॅन यामध्ये होऊ शकतं. कसं वापरायचं तर चेहरा स्वच्छ धुवायचा आणि पंधरा मिनिटं फक्त लावायचं, काही मिसळायचं नाही, काही नाही. त्यानंतर पाण्यानं धुवून टाकायचं आहे. तर हा डिटॅन पॅक उन्हाळ्यासाठी अतिशय उत्तम आहे. त्याच प्रकारे स्क्रब, स्क्रब हे आपल्याकडे वेगळ्या वेगळ्या फ्लेवरमध्ये बरेच सारे आहेत. हा आहे चंदन आहे, फ्रूटचा आहे, अजून कशाचे आहेत. त्याचप्रमाणे पॅकसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत की जर तुम्हाला स्क्रब केल्यावर डिटॅन नसेल लावायचा आणि साधा एखादा पॅक लावायचा असेल तर ते पॅकसुद्धा आपल्याकडं वेगळ्या वेगळे कॉफी फ्लेवर आहे, हे बघा कॉफी आहे, पपाया आहे, फ्रूट्स आहेत, चंदन आहे, या प्रकारचे हे पॅकसुद्धा आपल्याकडे खूप सारे उपलब्ध आहेत आणि किमती एकदम स्वस्त आहेत. एगलेसचा तुम्हाला डिटॅन पॅक घ्यायचा असेल तर पस्तीस रुपये आहे, हे पंचवीस रुपये आहे आणि पॅकसुद्धा पंचवीस रुपये आहे आणि मोठी ट्यूब आहे ती एकशे चाळीस रुपये आहे. जी गोल्डन ट्यूब आहे आपल्याकडे ती आता जवळ नाही माझ्या दाखवायला, तर ती एकशे चाळीस रुपये आहे. त्याचप्रमाणे हे बॉडी लोशन, एगलेस कंपनीचं बॉडी लोशन हे सुद्धा चार फ्लेवरमध्ये आपल्याकडे येत आहे. भरघोस सूट मी याच्यावर तुम्हाला देत आहे. याची एम आर पी किती आहे तर दोनशे पंचवीस आहे, पण अक्षरशः ह्याच्या निम्म्या किमतीमध्ये मी तुम्हाला आत्ता आपण सुरुवात करत आहोत म्हणून देत आहे. तर ज्यांचे पार्लर्स असतील त्यांच्यासाठी बॉडी लोशन एकदम घेणं हे फार फायदेशीर ठरणार आहे.
तर जसा तुम्ही स्टॉक उचलू शकता, पार्लरवाले ह्याच्यात संपूर्ण फेशियल करू शकतात आणि खूप सारे तुम्हाला तुम्हाला विक्रीला असेल तरीसुद्धा ह्याच्यावर एम आर पी आहे, त्यामुळे तुम्ही ह्याची विक्रीसुद्धा करू शकता. तर बऱ्याच ठिकाणी हैदराबाद, तेलंगणा, गोवा या ठिकाणी आपले प्रोडक्ट्स, आपले सोप सगळे ते सुद्धा ऑफरमध्ये आहेत. तर ह्याचे छोट्या छोट्या गृहिणी घरगुती उद्योग आपल्याकडनं चालू केलेला आहे. तेल, शॅम्पू, सगळं सगळे ब्युटी प्रोडक्ट्स आपल्याकडनं मस्तपैकी. वांग क्रीमचा अनुभव सगळ्यांना यायला लागलेला आहे. तर ऑफरमध्ये सुद्धा आत्ता anti ageing cream, wrinkle cream, detan cream, ॲक्नेचे डाग तुमचे जाण्यासाठीची cream, five in one cream आणि पिंपलची पिगमिटेशनची, अशा सगळ्या क्रीम आत्ता ऑफरमध्ये आपल्याकडं चालू आहेत. ते माझे घरचे प्रोडक्ट आहेत. आपण
घरात स्वतः तयार करतो. ऑइल, शॅम्पू आणि सगळ्या क्रीम या मी स्वतः तयार करते आणि प्रत्येक गोष्टीवर ब्युटी रेकी दिल्याशिवाय ब्युटी प्रोडक्ट जात नाही आणि यांना यांची यांची रेकी दिल्याशिवाय हे प्रोडक्ट्स आपल्यापासून कुठेही जात नाही. तर या सगळ्या ऑफरचा तुम्ही फायदा घ्यावा, म्हणजे तुम्हाला ज्यांना परवडत नाही ही गोष्ट नंतर येते पुढं, त्यापेक्षा या सगळ्या गोष्टी तुम्हाला परवडतील.
परवडण्याच्या दरामध्ये तुम्ही घ्याव्यात असं याच्यासाठी माझी धडपड आहे. तर परत एकदा सांगते की हे पाचशे वीसच्या राजाचं नवीन रूप आणि हा तर कुठं, हे तर दोन क्रिस्टल तुम्हाला कुठंच मिळणार नाहीत. केले कुणीतरी मी त्यांच्यावर लिगल ॲक्शन घेईल. आणि पाचशे वीसच्या राजाचा नवीन लुकही तुम्हाला कुठं मिळणार नाही. तर एवढा सुंदर हा पाचशे वीसचा राजा आपला नवीन रूपामध्ये आजपासनं आहे. काल पण ज्यांनी केलं बुक त्यांना मी हाच पाठवलेला आहे. तर हा पाचशे वीसचा राजा आता नाही आपल्याकडं, तर हा पाचशे वीसचा नवीन राजा आपल्याला मिळणार आहे. त्याचप्रमाणे मेहंदी, मेहंदीचे सुद्धा सगळ्यांचे रिझल्ट खूप छान आहेत. तर ब्राऊन मेहंदी आपल्याकडं आहे, ही बरगंडी मेहंदी ओली आपल्याकडं आहे, न्यायची आणि लगेच लावायची, खूप सुंदर कलर केसाला येत आहे. त्याचप्रमाणे ब्लॅकमध्ये पण आहे आणि बरगंडी कोरडी हवी असेल तरीही आहे. या सगळ्या मेहंद्या घरामध्ये तयार केल्या जातात. ब्लॅक मेहंदीमध्ये इंडिगो पावडर वापरलेली आहे. कोणत्याही प्रकारचं पॅराबीन, कोणत्याही प्रकारचं सल्फेट या गोष्टीमध्ये वापरलेलं नाही. मेडिकली सर्टिफिकेटच्या सह हे स्वतः मी कोर्स केलेले आहेत आणि त्यानुसार हे बनवत आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी या तुम्ही कुणीही वापरू शकता, छोट्या मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत हे वापरू शकता. तर बघा, जर तुम्ही पार्लरवाल्यांना जर मोठे बॉडी लोशन लागत असतील, घेत असतील तर त्याच्यावर सुद्धा छान ऑफर आहे. एम आर पीपेक्षा तुम्हाला पैसे त्याच्यात मिळून जातील. तर चला बघा, आज हे सगळं ऑफरमध्ये आहे. याच्यापेक्षाही खूप साऱ्या गोष्टी ऑफरमध्ये आहेत आपल्याकडं. कुणाला जर आपल्या ह्याला काय अक्षय तृतीयेला लक्ष्मी पिरॅमिड घ्यायचं असेल तर ते सुद्धा आपल्याकडे आत्ता ऑफरमध्ये आहे. याबरोबर पायराईडचं जे पिरॅमिड आहे ते पायराईड ट्रीचं पिरॅमिड आहे, त्याची किंमत खूप आहे, पण तो सुद्धा आत्ता ऑफरमध्ये आपल्याला मिळणार आहे. म्हणून ज्यांना ज्या वस्तू पाहिजे त्यांनी ऑफरचा खूप लाभ घ्या, कारण अशी ऑफर जून महिन्यापासून ते पुढच्या मे महिन्यापर्यंत परत मिळणार नाही तुम्हाला. तर जेवढ्या आपल्या गोष्टी आहेत या सगळ्यांवर ऑफरचा लाभ घ्या. याच्याबरोबर पिरॅमिडच्या पायराईड पायराईडच्या पिरॅमिडची पण किंमत विचारा. अत्यंत पैसा खेचून आणण्यासाठी पायराईड, पायराईडची रिंग, पायराईडचं पेंडल ह्या गोष्टी फार उपयोगी आहे. जीवनात बदल घडवण्यासाठी पायराईडसारखं दुसरं कुणी नाही. क्रिस्टल जगतामध्ये याला पायराईड हा सोनं म्हटलं जातं, इतका हा हे आहे. ज्याच्या जीवनात गेला त्याचं सोनं केल्याशिवाय राहत नाही. तर व्हिडिओ फार मोठा झाला, खूप खूप सॉरी, पण हे सगळं तुमच्यापर्यंत पोहोचवणं अतिशय महत्त्वाचं होतं म्हणून. त्याचबरोबर नवीन तयार होत आहे आपल्याकडं शनी ब्रेसलेट. तर शनी ब्रेसलेटला सुद्धा तुम्ही बुकिंग करून ठेवू शकता, बुकिंग केल्याशिवाय मिळणार नाही. आपली बॉटल एंजल बॉटलसुद्धा आजपर्यंत कधीही नाही मिळाली, या रेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे. एंजल बॉटलबद्दल सांगायचं तर इथं अकरा प्रकारचे क्रिस्टल आहेत जे तुमच्या जीवनातली अकरा दुःख दूर करतात. त्याचप्रमाणे ह्याच्यावर दिलेले आहेत पॉवरफुल एंजल नंबर जे तुमचं आयुष्य बदलून टाकतात. त्याचप्रमाणे इथं आहे माझा फोटो. बॉटल जर तुम्हाला हवी असेल, फार किंमत आहे म्हणून घ्यायला जमली नसेल तर प्लीज बॉटलचा सुद्धा ऑफरमध्ये भरभरून फायदा घ्या, एवढंच मी तुम्हाला सांगू शकते. आज मी तुम्हाला ना कोणता उपाय घेऊन आले ना कुठलं काय घेऊन आले, त्यासाठी खूप खूप सॉरी. मी संध्याकाळी एखादा उपायाचा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी टाकेल, पण माझा खूप जीव हे होतोय की ज्यांना नाही परवडत त्यांनी पटकन या ऑफरचा सगळ्यांनी लाभ घ्यावा, कारण कंपनी पण मला परत ऑफर देत नाही. तर दिलेल्या ऑफरचा माझ्या सर्व परिवाराला, जे गरीब परिवार आहे ज्यांना घेणं शक्य झालेलं नाही आहे, त्यांनी प्लीज तुमच्यासाठीच ही ऑफर आहे, तर महिनाभर याचा फायदा जरूर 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 घ्या. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओबरोबर. पण हे सारे प्रोडक्ट्स कुणी विसरू नका. आजच्या ऑफरचा लाभ सगळ्यांनी घ्या. नवा नवा आपला पाचशे वीसचा राजा कसा वाटला तुम्हाला? पाचशे वीसचा राजा ह्याचं बारसं मीच केलं होतं, ह्याला झिबू कॉईन म्हणतात. फक्त मी आणि माझा परिवार एवढेच ह्याला आपण पाचशे वीसचा राजा म्हणू शकतो, बाकी कुणी नाही. शेअर मार्केटचा राजा तर अजून अवेलेबलच नाही आहे कुठं आणि कधी होणार पण नाही. तर हा पायराईडचा क्रिस्टल सुद्धा, पायराईडचं कासव सुद्धा, काय म्हणाल ते तुम्हाला, तुम्ही फक्त मागायचं आणि मी फक्त द्यायचं, असा हा मे महिना आहे ऑफरमध्ये.
तर चला, झट्टदिशी उठा, पट्टदिशी वरती दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअपवर मला हाय करा. उशीर लागला तरी तुमच्यापर्यंत हाय पोचेल, तेवढ्यासाठीच महिनाभर ऑफर आहे. कुणी घाबरू नका की ऑफरपर्यंत आपण नाही पोचलो तर आपल्याला ऑफरचा फायदा मिळणार नाही, असं होणार नाही. महिनाभरात मी नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचणार आणि तुम्हाला ऑफरचा फायदा देणार. ऑर्डर कशी करायची हा खूप जणांचा प्रश्न आता पुढं येईल. तर ऑर्डर अशी करायची की वरती दिलेल्या नंबरवर मला व्हॉट्सअपवर हाय करायचं, दहा बारा पंधरा वेळा हाय करायचं, तुम्हाला काय पाहिजे ते विचारायचं. तिथं मी तुम्हाला माझा गुगल पे फोनपे नंबर देत असते. गुगल पे फोनपे झाल्यावर तिथंच तुम्ही मला ॲड्रेस, तुम्हाला काय हवं ते द्यायचं आणि तेव्हा तुमची ऑर्डर बुक होते. तर दाखवता येणार नाही तेवढे जवळजवळ पंच्याऐंशी प्रोडक्ट्स आपल्याकडे आहेत आणि त्या सर्वावर ऑफर चालू आहे. तर प्लीज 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 सगळ्यांनी ऑफरचा फायदा घ्या. ज्यांना गरज असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. Tata, bye bye.